नमस्कार मित्रांनो, ही चांदीविषयी अपडेट आहे. एक न्यूज आत्ताच एक दहा मिनटापूर्वी आलेली आहे की क्लायंट असोसिएट्स यांनी दिलेले आहे की forecast silver prices could rise fifteen to twenty percent over the next twelve to twenty months period, driven by persistent supply demand imbalance and growing industrial usage. म्हणजे इंडस्ट्रीयल वापरामुळे आणि डिमांड सप्लायच्या गॅपमुळे सोनं पुढच्या एक ते दोन वर्षामध्ये पंधरा ते वीस टक्के वाढेल. हेच आपण वेळोवेळी मार्चपासून सांगत आहोत की चांदी ही सोन्यापेक्षा जास्त वाढणार आहे आणि यांनी मॉडरेट फिगर्स दिलेले आहेत, पण आपले आपल्याला जे डिमांड, सप्लाय आणि बाकीच्या गोष्टी कन्सिडर केल्या तर ही फिगर खूपच फरक पडतो आहे. The global silver market experienced its fourth consecutive annual deficit in twenty twenty-four, with supply falling short by around one hundred forty-nine million ounces. आता चोवीस साली Silver हे एकशे एकोणपन्नास मिलियन औंस एवढं शॉर्ट आहे. त्याच्यामुळे ही रेट वाढण्याची शक्यता खूप मोठी येते. Sorry. Industrial demand rose three point six percent year on year. Industrial demand वाढत आहे, दरवर्षी तीन पॉईंट सहा पर्सेंट या गतीने वाढत आहे, hitting a record high for the fourth straight year. त्याच्यामुळे रेकॉर्ड हायला चांदी जातीये इव्हन चौथ्या वर्षीसुद्धा, fueled by applications in solar energy, electric vehicles, semiconductors and five G infrastructure. या solar energy, electric vehicles, E Vs आणि सेमीकंडक्टर आणि फाय जी याच्यामुळे सोन्याची, चांदीची डिमांड वाढती आहे. The gold silver ratio currently stands around ninety, well above its long term average of sixty eight. सोनं आणि चांदी याचा रेशो आपण काही दिवसापूर्वी पाहिलेला होता, तर तो आत्ता नव्वदच्या आसपास आहे, म्हणजे एट मला वाटतं एटी सेवन का काहीतरी आहे आणि रेग्युलर त्याचं ॲव्हरेज सिक्स्टी एट आहे. म्हणजे त्याच्यामुळे सिक्स्टी एटला येण्याकरता आयदर गोल्डला खाली जायला पाहिजे, म्हणजे सोन्याला खूप खाली जायला पाहिजे किंवा चांदीला वर जायला पाहिजे. तर सोनं खाली जाणं हे आता जवळजवळ अशक्य गोष्ट आहे. त्यामुळे चांदी वर जाणं हाच एक पर्याय त्याच्यामध्ये शिल्लक राहतो. Suggesting silver remains undervalued relative to gold. Client Associates position silver as both a strategic asset class. आता चांदी ही सुद्धा एक म्हणजे मौल्यवान ॲसेट म्हणून चांदीला ओळखलं जातं आहे. आणि पोर्टफोलिओ डायव्हर्सिफायर म्हणजे तुमच्या पोर्टफोलिओमध्ये हे असणं गरजेचं झालेलं आहे की ज्याच्यामुळे तुमचा पोर्टफोलिओ डायव्हर्सिफाय होईल. आणि त्याचं रिलेशन हे सेन्सेक्सशी आणि गोल्डशी खूप चांगल्या प्रमाणावरती आहे. The report recommends silver E T F for short term investors and silver E T F fund of fund for long term investment. आणि यांनी सजेस्ट केलं आहे की तुम्ही हे विकत घ्या, शॉर्ट टर्म आणि लाँग टर्म या दोघांनी विकत घ्या, while cautioning about risk including increasing mining output and potential industrial slowdown. त्याच्यामध्ये एकच रिस्क त्यांनी सांगितलेली आहे की जर मायनिंग जास्त प्रमाणात झालं किंवा इंडस्ट्रीयल जर का स्लोडाऊन आलं तरच याच्यामध्ये घट होण्याची शक्यता आहे. ही रिस्क पण त्यांनी त्याच्याबरोबर सांगितलेली आहे. पण लक्षात घ्या, सोनं I mean चांदी ही कधीही एकटी बाहेर निघत नाही. असं नाही की बाबा चांदीची खाण मिळाली आणि त्याच्यातनं चांदी बाहेर काढलेली आहे. नेहमी कॉपर बरोबर चांदी बाहेर येते. कॉपर आणि चांदी ही मिक्स असते, तर त्याच्यामध्ये चांदीचं प्रमाण खूप कमी असतं आणि कॉपरचं प्रमाण मोठं असतं. आता कालच टेरिफनी कॉपरवरती पन्नास टक्के ड्युटी अनाऊन्स केलेली आहे, त्याच्यामुळे तुम्ही पाहिलं तर कॉपरवर आज खूप मोठा परिणाम झालेला आहे. तर कॉपर बरोबर चांदी निघत असल्यामुळे चांदीचं जर का प्रॉडक्शन वाढवायचं असेल तर कॉपरचं प्रॉडक्शन वाढवावं लागेल की जेवढी डिमांड नाही आहे. मग नुकसानीमध्ये मायनिंग कधीही स्वतःचं नुकसान करून घेणार नाहीत, जसं चाललं आहे तसंच ते चालवत राहतील. त्याच्यामुळे चांदी ही कायम भाववाढ होत राहील म्हणजे राहील. चला मित्रांनो, एक अजून अपडेट सांगितली म्हणून मिळाली म्हणून तुम्हाला सांगून टाकली. चला भेटूया परत पुढच्या व्हिडिओमध्ये.